आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
जीव धोक्यात घालून सुरू असलेली ऊस वाहतूक. खटाव तालुक्यासह परिसरात साखर कारखान्यांचा गळीत हंगाम मोठ्या प्रमाणात सुरू झाला असून कारखान्यांनी एकमेकांना टसल देत ऊस वाहतूक जोमानं सुरू केली आहे. ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये क्षमतेपेक्षा जास्त ऊस भरला जातोय. ऊस वाहतूक धोक्याची ठरत असून ऊस ट्रॅक्टर चालक जीवघेणे कसरत करत आहेत. तालुक्यात ऊसतोड हंगाम सुरू झाला असून प्रमुख रस्त्यांवर ऊसाने भरलेल्या ट्रॅक्टर, ट्रॉली, ट्रक यांची वर्दळ वाढली आहे. अनेक वाहने चालक क्षमतेपेक्षा अधिक ऊस भरून वाहतूक करत आहेत. ओव्हरलोड डबल ट्रॉलीच्या वाहनांमुळे रस्त्यावर धोकादायक परिस्थिती निर्माण झाली असून चढाच्या ठिकाणी ट्रॅक्टर चालक ट्रॅक्टरची पुढची दोन्ही चाके उंचच्या उंच चाके गेल्यामुळे शेजारून जाणारी छोटी वाहनं, पादचारी यांना मोठ्या प्रमाणात धोका उद्भवू शकतो. चाके उंच केल्यामुळे बग्यांची मोठी करमणूक होत आहे, पण ट्रॉली चालक मोठ्या हुशारीने लांबपर्यंत तसाच ट्रॅक्टर चालवत आहेत, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता अधिक आहे. ग्रामीण भाग किंवा शहरी भाग मार्गावरून डबल ट्रॉलीच्या माध्यमातून ऊस वाहतूक होत असते. या वाहतुकीच्या रस्त्यांवर मोठे खड्डे पडले असल्यामुळे ट्रॉली पलटी होण्याची भीती असते. त्यामुळे वाहनधारकांना डबल ट्रॉली ओव्हरटेक करताना जीव मुठीत धरून आपले वाहन चालवावे लागते. ओव्हरटेक करताना अनेक अपघात घडले असून अनेकांना आपला जीवही गमवावा लागला आहे. ऊस वाहतूक दिवस रात्र सुरू असते. डबल ट्रॉली किंवा जुगाड ट्रॉली नेहमी ओव्हरलोड असतात. चालक कर्णकर्कश आवाज करून गाणी लावतात, त्यामुळे ग्रामस्थांची झोप उडत आहे. पाठीमागून कोण येते जात हे त्यांना अजिबात समजत नाही, त्यामुळे अपघात होतात. साखर कारखाना प्रशासनानं ऊसतोड हंगामात नियमबद्ध वाहतुकीसाठी काटेकोर उपाययोजना कराव्यात. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.